नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणातनं सध्या एका मोठ्या भूकंपाची शक्यता वर्तवली जाते. दोन भाऊ जे एकेकाळचे राजकीय प्रतिस्पर्धी होते, ते आता पुन्हा एकत्र येण्याच्या तयारीत आहेत. आणि जर असं झालं तर मुंबईचं अख्खं राजकीय चित्रच पालटू शकतं. चला, आज याच ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीबद्दल जरा सविस्तर बोलूया. सध्या मुंबईच्या राजकारणात अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत फक्त एकच प्रश्न विचारला जातोय, तो म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येणार का? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी असलेले चुलत भाऊ मुंबईच्या ह्या महाप्रतिष्ठेच्या महानगरपालिका निवडणुकीसाठी खरंच एकत्र येणार का, हाच तो कळीचा प्रश्न आहे. पण ही चर्चा अचानक इतकी का वाढली आहे तुम्हाला माहिती आहे? याचं कारण म्हणजे निवडणुकीचं बिगुल वाजलंय. हो, राज्य निवडणूक आयोगानं बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजे आपली बीएमसी तिच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत आणि म्हणूनच आता राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलाय. आणि हे वेळापत्रक बघा किती टाईट आहे. म्हणजे तेवीस ते तीस डिसेंबर अर्ज भरायचे, एकतीसला छाननी, दोन जानेवारीला अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आणि थेट पंधरा जानेवारीला मतदान. निकाल तर दुसऱ्याच दिवशी सोळा जानेवारीला. म्हणजे विचार करा, उमेदवारी अर्ज भरण्यापासून ते मतदानापर्यंत अवघे काही आठवडे हातात आहेत. इतक्या कमी वेळात युती आणि आघाड्यांचे निर्णय घ्यायचे म्हणजे राजकीय पक्षांवर किती प्रचंड दबाव असेल, नाही का? खरं तर गेल्या काही काळात ना दोन्ही पक्षांची राजकीय ताकद थोडी कमी झाली आहे हे आपण पाहिलंच. त्यामुळंच उद्धव ठाकरेंची शिवसेना युबीटी असो किंवा राज ठाकरेंची मनसे, या दोघांसाठीही ही निवडणूक म्हणजे निव्वळ निवडणूक नाहीये, तर ही त्यांच्या राजकीय अस्तित्वाची लढाई मानली जातीये. म्हणजे करो या मरोची स्थिती आहे. अच्छा, मग आता या युतीचं राजकीय गणित कसं असेल ते पाहूया, कारण हे वाटतं तितकं सोपं नाहीये. हे गणित थोडं गुंतागुंतीचं आहे, कारण यात फक्त ठाकरे बंधूच नाहीयेत, तर इतरही अनेक पक्ष सामील आहेत. आणि या गणितातला सगळ्यात मोठा अडथळा किंवा म्हणूया की पेच आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. बघा, एकीकडे ठाकरे बंधू युतीसाठी सकारात्मक दिसतायत, तर दुसरीकडे काँग्रेस मात्र मुंबईची निवडणूक स्वबळावर लढवण्यावर अगदी ठाम आहे. त्यामुळे इथेच खरी गोम आहे. आता सूत्रांकडून जी माहिती मिळतेय त्यानुसार तर ठाकरे युतीची अधिकृत घोषणा पुढच्या दोन तीन दिवसातच अपेक्षित आहे. म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ठाकरेंसोबत जाणार की काँग्रेससोबत हे अजूनही स्पष्ट नाहीये. पण असं दिसतंय की सध्या तरी ठाकरे बंधू मुंबईसाठी काँग्रेसशिवायच आपली युती जाहीर करण्याच्या तयारीत आहेत आणि मग राज्याच्या इतर भागांमध्ये कदाचित वेगळी समीकरणं दिसू शकतील. आत्तापर्यंत आपण ज्या गोष्टी बोलत होतो त्या केवळ चर्चा किंवा शक्यता नाहीत, कारण याला दुजोरा मिळाला आहे तो थेट शिवसेना युबीटी खासदार संजय राऊत यांच्याकडून. त्यांनी तर जणू काही या युतीचा मुहूर्तच सांगितलाय आणि आपल्या पक्षाची भूमिका अगदी स्पष्टपणे मांडली आहे. संजय राऊत यांनी एका पत्रकार परिषदेत अगदी थेट आणि स्पष्ट शब्दांत सांगितलं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र निवडणूक लढत आहेत. म्हणजे बघा, ही युती आता जवळपास निश्चित झाली आहे. इतकंच नाही तर ते आजच राज ठाकरेंची भेट घेणार आहेत असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे या चर्चांना आता आणखीनच बळ मिळालं आहे.
आणि हो, ही युती फक्त मुंबईपुरती मर्यादित नाहीये. राऊत यांनी हेही स्पष्ट केलं की मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, पुणे आणि नाशिक या सहा प्रमुख आणि आर्थिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये दोन्ही पक्ष एकत्रच निवडणूक लढवणार आहेत.
याचवेळी संजय राऊत यांनी काँग्रेसलाही एक सूचक इशारा दिलाय. ते म्हणाले की वेगळी चूल मांडू नका, असं करून तुम्ही भाजपलाच अप्रत्यक्षपणे मदत कराल. त्यांनी काँग्रेसला आठवण करून दिली की पुढे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकाही आहेत, त्याचाही विचार करा. हा एक प्रकारे दिलेला गर्भित इशाराच आहे.
पण थांबा, हे प्रकरण फक्त राजकीय गणितांपुरतं मर्यादित नाहीये. संजय राऊत यांनी या निवडणुकीला एक भावनिक वळण दिलंय. त्यांनी ही लढाई थेट मुंबईच्या अस्मितेशी जोडलीय.
त्यांचं म्हणणं आहे, ही लढाई मराठी माणसाची शेवटची अस्मितेची लढाई आहे. किती मोठं विधान आहे! त्यांनी आवाहन केलंय की प्रत्येक मराठी माणसाने, तो कोणत्याही पदावर असो, मुंबई वाचवण्यासाठी ह्या लढाईत उतरायलाच हवं.
या सगळ्याच्या मागे एक मोठा युक्तिवाद आहे. तो असा की एक विशिष्ट गट मुंबईला मराठी माणसापासून तोडून काही उद्योगपतींच्या हातात देण्याचा प्रयत्न करतोय आणि हेच रोखण्यासाठी ही ठाकरे बंधूंची युती म्हणजे एक ऐतिहासिक गरज बनली आहे, असं चित्र उभं केलं जातंय.
तर जसजशी निवडणुकीची वेळ जवळ येतेय, तसतशी राजकीय समीकरणं पक्की होत आहेत. ठाकरे बंधूंची ही एकी मुंबईचं राजकीय भविष्य निश्चितच बदलू शकते, यात शंका नाही. पण खरा आणि शेवटचा प्रश्न हा आहे की ही भावनिक आणि राजकीय एकजूट भाजपच्या बलाढ्य निवडणूक यंत्रणेसमोर खरंच पुरेशी ठरेल का? मुंबईचं भविष्य ही युती ठरवेल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.